नमस्कार, माझे नाव नीलम शहाजी बजागे. मी इयत्ता दहावीची विद्यार्थी. आपला भारत देश, भारताच्या उत्तरेला हिमालय तर दक्षिणेला हिंदी महासागर आणि भारतात राहणारे आपण सर्व नागरिक. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज पंधरा ऑगस्ट, भारताचा स्वातंत्र्य दिन. हाच दिवस भारताचा स्वातंत्र्य दिन. भारताला एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी ब्रिटिश सत्तेपासून मुक्तता मिळाली. हा दिवस प्रत्येक भारतीयांसाठी अत्यंत अभिमानाचा आहे. त्यासाठी महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, झाशीची राणी लक्ष्मीबाई, लोकमान्य टिळक आणि अशा बरेच देशभक्तांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. त्यांच्या या बलिदानांच्या आठवणी आपण जपायला हव्यात, त्यांच्या आदर्शांचा आदर करायला हवा. आणि स्वातंत्र्य म्हणजे केवळ परकीय सत्तेतून मुक्त होणे म्हणजे स्वातंत्र्य नव्हे, तर स्वातंत्र्य म्हणजे आपल्या स्वतःच्या कृतीने, स्वतःच्या विचाराने आणि स्वतःच्या जबाबदारीने जगणे होय. तसेच आपल्याला आपल्यासमोर खूप आव्हाने आहेत, ती म्हणजे शिक्षण, भ्रष्टाचार भ्रष्टाचार, पर्यावरण आणि बेरोजगारी अशा अनेक आव्हाने आहेत. आणि त्या तुम्ही जर खरेच देशभक्त असाल तर या सर्व आव्हानांवर आपल्याला उपाय शोधण्याची आपल्यावर जबाबदारी आहे. आणि विद्यार्थ्यांनी चांगले शिकून आपल्या देशासाठी मोठे काहीतरी करायला हवे आणि आपल्या भारताला प्रगतीपथावर नेण्याची ने नेण्यासाठी प्रयत्न करावा प्रयत्न करावा. छा आजही आठवते छाती दडपते ते क्रांतिकारांचे चित्तवीर, आजही आठवते छाती दडपते ते क्रांतिकारांचे चित्तवीर. त्यांनी पाहिलेलं स्वप्न एक देश सुखी सुंदर समधीर. त्यांनी पाहिलेलं स्वप्न एक देश स्व सुखी सुंदर आणि समधीर. चला तर मग आजचा हा दिवस आपण मोठ्या उत्साहाने, आनंदाने, अभिमानाने, कर्तव्याने आणि स्मरण रूपाने साजरा करूया. धन्यवाद.